The thirty-first of March, twenty twenty-five.
Hello, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही मागील काही व्हिडिओजमध्ये पाहिलंच असेल की मी गुढीपाडव्याच्या दिवशी स्वामी महाराजांची मूर्ती आणलेली आहे घरी आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी होता स्वामी महाराजांचा प्रकट दिन आणि त्याच दिवशी मी स्वामी महाराजांची मूर्ती घरात प्राणप्रतिष्ठित पण केली, म्हणजे स्थापन केलेली आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण व्हिडिओ शेअर करूया की स्वामी महाराजांची किंवा श्री स्वामी समर्थांची मूर्ती घरच्या घरी कशी स्थापन करायची किंवा त्यांची Pranprathishtha कशी करायची. तर तोच व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि क व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तर हीच छान अशी मूर्ती आहे महाराजांची, ती जी मी आणली होती, तर त्याची आज मी Pranprathishtha करते. तर चला, तर सगळ्यात अगोदर देवाजवळ दिवा लावायचा, जो की असतोच आपला ऑलरेडी लावलेला. त्यानंतर सगळ्या देवांना नमस्कार वगैरे करून घ्यायचं आणि त्यानंतर हातात पळीभर पाणी घ्यायचं आणि त्यात अक्षता टाकायच्या दोन तीन आणि त्यानंतर मग स्वामींना पुढीलप्रमाणे विनंती करायची. जसं की आज गुरुवार, म्हणजे जास्त करून गुरुवारच्याच दिवशी ही मूर्ती आपण प्राणप्रतिष्ठित करतो किंवा प्रकट दिनाच्या दिवशी. तर असं म्हणायचं, जसं की आजचा वार घ्यायचा, रोजी मी माझं नाव घ्यायचं, म्हणजे स्वतःचं नाव घ्यायचं, म्हणजे मी माझं नाव घेते स्नेहा सागर बनसोडे. आपल्या या घरात स्वामी आपली Pranprathishtha करीत आहे. या कुटुंबाची स संपूर्ण जबाबदारी स्वामी आजपासून आपण स्वीकारा. कुलदेवी कुलदैवत तथा पितरांची देखील सेवा स्वामी तुम्ही आमच्याकडून करून घ्या. तसेच माझी तसेच माझ्या संपूर्ण कुटुंबाची सांसारिक, कौटुंबिक, आर्थिक, पारमार्थिक व आरोग्याची संपूर्ण जबाबदारी तुम्ही सांभाळावी. तुमची कृपादृष्टी सतत माझ्यावर व माझ्या कुटुंबावर राहू द्या. आज मी पुढील सेवा करून तुमच्या मूर्तीवर अभिषेक करत आहे, ती सेवा आपण स्वीकारा. असं म्हणून संकल्प सोडून ते सगळं जे हातात पाणी आणि अक्षता आहे ते एका डिशमध्ये किंवा तामणात सोडायचं आणि त्यानंतर मग स्वामींची अभिषेक करायला घ्यायचा. तर अभिषेक करताना कोणकोणते याची सेवा करायची तर ते तुम्हाला मी सांगते. पण त्या अगोदर ना एक अभिषेक पात्र घ्यायचं अशा पद्धतीचं आणि त्याच्याखाली स्वामींची मूर्ती ठेवायची. मेन म्हणजे अभिषेक पात्राखालीच करायची, कारण का कसं आपण पळी पळीने टाकत गेलं ना तर आपलं निम्मार्ध लक्ष अभिषेकाकडं आणि निम्मार्ध लक्ष वाचनाकडं असतं. त्यामुळे तर एक स्वामींची मूर्ती ठेवली ना, मग त्यानंतर त्यांना अष्टगंध लावून घ्यायचं, त्यांच्यावरती अक्षता टाकून घ्यायच्या आणि मग त्यांना धूपदीपाने ओवाळून घ्यायचं. आणि त्यानंतर मग त्यांची त्यांचा पाण्याने अभिषेक करायचा किंवा आपण दुधाने किंवा पंचामृताने पण करू शकतो, पण मी इथे पाण्यानेच करत आहे. तर मी इथे अभिषेक पात्रामध्ये ते जे आहे ना वरचा हंडी टाईप, त्यामध्ये पाणी टाकलं आहे आणि त्या अभिषेक पात्रातल्या पाण्यात पण काय काय टाकायचं ते पण आता मी तुम्हाला पुढे सांगते. पण त्या अगोदर ना व्यवस्थित महाराजांच्या डोक्यावरती एक एकदम छ संततधार नाही का, एकदम छोटीशी थोडी थोडी धार अशी पाण्याची असली पाहिजे. आणि आता तुम्हाला दाखवते मी पाण्यामध्ये काय काय घालायचं. तर सगळ्यात अगोदर ना अत्तर घालायचं, कोणतं पण अत्तर असेल तुमच्याकडे, माझ्याकडे हा स्प्रे आहे अत्तराचा, तर मग मी तोच घातलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये ना तुळशीपत्र आणि एक फूल घालायचं. तर हे घालणं गरजेचं आहे महाराजांच्या अभिषेकाच्या वेळेला. तर अशा पद्धतीने घालायचं. आणि त्यानंतर आता मी सेवा सांगते तुम्हाला पुढीलप्रमाणे. तर सेवा आहेत सगळ्यात अगोदर ना श्री स्वामी समर्थ मंत्राचा एक माळ जप करायचा. इच्छा असेल तर आपण अकरा माळसुद्धा जप करू शकतो. आणि जप फक्त प्रति प्राणप्रतिष्ठेच्या वेळेसच नाही तर दररोजसुद्धा आपण नित्यसेवेमध्ये एक किंवा अकरा माळेचा जप केलाच पाहिजे. आता त्यानंतर दुसरी सेवा ती म्हणजे गणपती अष्ट अथर्व शीर्ष. तर हे गणपती अथर्व शीर्ष आपले नित्यसेवेचे जे पुस्तक आहे ना, जे दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये मिळतं, तर त्यामध्ये आहे. तर ते पण एक वेळा वा वाचायचं. तर ते त्याचं पेज नंबर पण मी सांगते तुम्हाला, एक्केचाळीस पेज नंबरवरती गणपती अथर्व शीर्ष आहे. तर त्यानंतर मग दुसरी से म्हणजे तिसरी सेवा पुरुष सूक्त वाचायचं आणि त्यानंतर श्रीसूक्त. तर पुरुष सूक्त आणि श्रीसूक्त हे जे आहे ना, तर ते साखळी पद्धतीने वाचायचं. म्हणजे एक श्लोक पुरुष सूक्ताचा घेतला तर दुसरा श्लोक श्रीसूक्ताचा घ्यायचा. तर ह्या दोघांचे पण पेज नंबर सांगते मी, एकशे तेरा पेज नंबर आणि एकशे पंधरा पेज नंबर हे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकातच आहे. तर हे साखळी पद्धतीने दोन्ही वाचायचं. आणि त्यानंतर त्याच्याच पुढे एकच पेज लोटल्यानंतर, एक दोन पेजेस लोटल्यानंतर एकवीस श्लोकी पवमान पवमान सूक्त असं आहे, एकवे दोनशे एकशे एकवीस पेज नंबरवरती, तर ते वाचायचं. आणि त्याच्यानंतर सिद्धमंगल स्तोत्र अकरा वेळा वाचायचं. आणि अशाच पद्धतीने स्वामींचा अभिषेक पूर्ण करून घ्यायचा. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती उचलायची आणि हे अभिषेकाचं पाणी जे आहे ना ते साईडला ठेवून द्यायचं. मूर्ती व्यवस्थित साफ करून घ्यायची. त्यानंतर मूर्ती व्यवस्थित स्वच्छ झाल्यानंतर, व्यवस्थित स्वच्छ केल्यानंतर स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती देवघरातील सगळ्यात एक नंबरच्या पायरीवरतीच ठेवायची, कारण Swami samarth हे अ वर्गातील ग देव आहेत, त्यातले त्यात ते आपले इष्टदेव असल्यामुळे त्यांना एक नंबरच्या पायरीवरतीच ठेवायचं. आणि जर स्वामी समर्थांचा जर फोटो असेल तर फोटोच्या पुढे मूर्ती ठेवायची. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की माझ्या देवारा स्वामी समर्थांचा फोटो आहे, तर त्यांच्या पुढेच मी मूर्ती ठेवते. तर मूर्ती ठेवण्या अगोदर तिथे खाली अक्षता टाकायच्या आणि अक्षतांवरती हळदी कुंकू व्हायचं. आणि हे अक्षता टाकताना एक मंत्र म्हणायचा, जसं की श्रीपाद श्री वल्लभ श्री नरसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः आसनार्थ अक्षताम समर्पयामी. म्हणजे तुमच्या आसनासाठी आम्ही इथे अक्षता टाकल्या, तुम्ही त्या तिथे आसन आसनाधीश व्हा असं स्वामींना आपण सांगतोय. नंतर मग स्वामींना वस्त्र घालायचं. तर हे मी वस्त्र घरच्या घरी डी आय वाय एकदम पाच मिनिटात बनवलं आहे. त्यानंतर स्वामींच्या चरणांना आणि हाताला अत्तर लावून घ्यायचं आहे. तर माझ्याकडे हा अत्तरचा स्प्रे आहे ना, तर तोच मी स्वामींच्या हाताला आणि चरणांना लावला आहे. तर आपल्या उजव्या हाताच्या मधले तीन बोटं स्वामींच्या मूर्तीवर ठेवून सुप्रतिष्ठी मस्तू असं म्हण म्हणायचं. म्हणजे आपलं आपण त्यामध्ये मूर्तीमध्ये प्राण टाकले असं होतं त्याचा अर्थ. तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी असं केलेलं आहे, तीन बोटं ठेवून सुप्रतिष्ठिमस्तू म्हणजे मी इथे दिलेलं आहे तसं म्हणायचं. आणि त्यानंतर श्रीपाद श्री वल्लभ नरसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः विलेपनार्थ चंदनम समर्पयामी असे बोलून स्वामींना अष्टगंध लावायचा. त्यानंतर श्रीपाद श्री वल्लभ नरसिंह सरस्वती श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः पुष्पम समर्पयामी असे म्हणून महाराजांना फूल व्हायचं आहे. त्याच्यानंतर श्रीपाद श्री वल्लभ नरसिंह सरस्वती श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः धूपम अग्रपयामी असे बोलून स्वामींना धूप दाखवायचं आहे. त्याच्यानंतर श्रीपाद श्री वल्लभ नरसिंह सरस्वती श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः दीपम दर्शयामी असे म्हणून स्वामींना दिवा ओवाळायचा आहे. आणि लक्षात ठेवा, दिवा ओवाळताना आणि धूप दाखवताना प्रत्येक वेळी अर्धचंद्राकृती असं तीन वेळा करायचं आहे. म्हणजे धूप पण तीन वेळा ओवाळायचं आहे अर्धचंद्राकृती, आणि दिवासुद्धा स्वामींना अर्धचंद्राकृती तीनच वेळा ओवाळायचा आहे. आणि त्याच्यानंतर श्रीपाद श्री वल्लभ नरसिंह सरस्वती श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः नैवेद्यम समर्पयामी असे म्हणून स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. ज्यामध्ये म्हणजे नैवेद्य दाख म्हणजे आपण कशाचाही दाखवू शकतो, जसं की गोड काही असेल किंवा फ्रूट असेल एखादं किंवा ड्रायफ्रूट असेल, आपण काहीही दाखवू शकतो. आणि पाणी, तर पाणी आणि नैवेद्य दाखवून घ्यायचं आहे. तर हे नैवेद्य आणि पाणी दाखवताना खाली भरीव चौकोन करायचा आहे आणि त्यावरती नैवेद्याचं जे काही वाटी, ताट, तांब्या काय जे असेल ते ठेवायचं आणि त्यानंतर नैवेद्य स्वामींना दाखवायचा. तर अशा पद्धतीने स्वामींचं पूर्ण आपली हे झालेली आहे Pranprathishtha. त्यानंतर मी इथे घरच्या घरीच डी आय वाय राखीपासून म्हणजे स्पेशल राखी आणली होती मी हे गळ्यातलं बनवण्यासाठी, तर त्या राखीपासून मी स्वामींना गळ्यातलं बनवलं. त्यानंतर ते स्वामींना गळ्यातला हार घातला.
तर अशा पद्धतीने आपली घरच्या घरी आणि एकदम एकदम सोप्या पद्धतीने स्वामींची Pranprathishtha झालेली आहे. थोडासा वेळ लागतो सेवेला वगैरे वाचनाला, पण ठीक आहे, आपण एवढं तर आपल्या महाराजांसाठी करूच शकतो घरच्या घरी ना. या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय मस्त अशी Pranprathishtha झाली आहे. महाराज एकदम थाटात माझ्या देव्हाऱ्यात बसलेले आहेत आणि खूप सुंदर वाटतंय, त्यांचं रूप पण खूप छान दिसत होतं. आणि प्रकट दिना दिवशी मी स्वामींची ही मूर्ती माझ्या देवघरात प्राणप्रतिष्ठित प्राणप्रतिष्ठित केली, तर माझ्या मनाला पण खूप छान वाटलं आणि स्वामी पण माझ्या घरी आले, तर ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. तर चला, तुम्हाला पण जर घरच्या घरी मा महाराजांच्या मूर्तीची Pranprathishtha करायची असेल तर तुम्ही पण अशा पद्धतीने करू शकता. मी पण अशाच पद्धतीने केलेली आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझी मूर्ती कशी आहे किंवा माझ्या देवघरात मूर्ती कशी दिसते किंवा Pranprathishtha कशी झाली हे सगळं मला कमेंटमध्ये सांगायला पण विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.